नवऱ्याने तिला विचारलं, लग्नाला झाली वर्ष कितीतरी, अजून तुझे नवेपण, मला एकदा सांग तरी काय असतं ग हे माहेरपण? राणी तू माझ्या घरची, सासूरवास तुला न ठाऊक, करतेस काय मोठे तू खास माहेरी हे हितगुज. प्रवासाचे कष्ट घेऊन आणखी काय मिळते सुख, 8 दिवस मस्त सुट्टी घे आणि धमाल कर, शॉपिंग हॉटेलिंग मनसोक्त करू, हवाय कशाला तुला हे माहेरपण? तिने मधाळ हसत उत्तर दिलं, वर्ष सरोत कितीही, वर्ष सरोत कितीही, ओढ काही सरत नाही, सासरी गेल्याशिवाय खरं तर माहेरपण कळत नाही. सासरच्या सुखाच्या ओंजळीच मी खरं तर माहेरी उधळत जाते आणि त्याच आनंदाच्या घागरी त्यांच्या डोळ्यातून रिक्त करते. दारात माझी वाट पाहणाऱ्या आजीची मग मी नव्याने मैत्रीण होते. काल वेळेचे तिचे गणित मग माझ्या गप्पातून जुळत जाते. पिल्लं सोपून आईकडे मैत्रिणींचा जमतो कट्टा, पिल्लं सोपून आईकडे मैत्रिणींचा जमतो कट्टा, कितीतरी जुन्या नव्या तासनतास मारतो आम्ही गप्पा. भेटीगाठीतून नव्याने मग अस्तित्वाच्या जुना खुणा शोधते, माझी हरवलेली मी मला तिथेच तर सापडते. आईने आठवणीने डब्यात भरून ठेवलेल्या खाऊ आणि बाबाने आणलेली आवडीची भाजी, मरगळ झटकून मनाची मी होते तरतरीत ताजी. आठवणीचे गोफ विणत लहान मी होत जाते, माहेरपण म्हणजे पुन्हा एकदा बालपण मी मस्त जगून घेते.